मी राहणार जवळ गणेशवाडी येथील गणेशवाडी जवळ तर राहतो. पण मग अचानक गाडी आली माझ्या दरवाजात पोलिसांची, संगमनेर शहर पोलीस स्टेशनची. मी जेवताना मला पोलीस स्टेशनवरून नेलं. म्हणे साहेबांनी विचारलं का बा तुला चौकशीला चालवलं. तर त्यांना तिथं विचारणा केली का बा तुम्ही कायसाठी चौकशीला चालवलं? त्यांनी काय मला विचार सांगितलं नाही. म्हणे तुम्ही तिथं चला, म्हणे तुम्हाला तिथं विचारणा करतील. तिथं नेल्याच्या नंतर साहेबांनी लाकडी दांडीने हानमार केली मला, पण सांगितलं नाही बा कशामुळं काय झालं ते. गाडी संतोष जालिंदर गोरखुले, माझा मामाचा मुलगा असताना तो गाडी चालवायला म्हणून त्यांनी तिथं पाहण्यासाठी आला भाऊ. पण त्यांनी त्याची आणि त्याची पेण्या खाण्यामुळं हे मालकाची दोघांची दोस्ती झाली. दोस्ती झाल्याच्या नंतर त्यांनी ती गाडी भरायला पाठवली. भरायला पाठवल्याच्या नंतर ती गाडी घेऊन गेला तो. घेऊन गेल्याच्या नंतर 5 दिवसांनी संतोष जालिंदर गुरकुले विचारायला लागले मला का बुवा तुमचा मामाचा मुलगा माझी गाडी घेऊन गेलेला आहे, बुवा पोरगा कस काय? म्हणलं मी आहे यावर कस काय, म्हणलं चांगला आहे. मग त्याच्यानंतर ते परत 5 दिवसांनी आले, मग भांडणं त्यांना करू लागले आणि मग साहेबांना पाठवलं हानमार करायला.
मला आज काय मागणी ना आता?
मागणी काहीच नाही का बुवा ते खोटा गुन्हा माझ्यावर दाखल केलेला आहे, तो गुन्हा मला बुवा न्याय द्यावा असं माझी मागणी एवढीच आहे. जो गुन्हेगार आहे त्याला बिनधास्त तुम्ही गुन्ह्यात फाशीला चढवा, मला त्याच्याशी घेणं नाही. पण जो गुन्ह्यात नसताना त्याला गुन्हेगार का केला तुम्ही? 306 कलम केलेलं आहे. गाडीत नसताना माझ्या पैशाची मागणी केली 70,000 रुपये साहेबांनी. तर पोलीस कर्मचारी म्हणले मला का बुवा आमचे साहेब आम्हाला म्हटलेले आहेत का बुवा 70,000ची मांग बुवा दे, तुला बुवा मोकळं सोडून देऊ असं. पण मी काय केलेलंच नाही. मी गरीब पैसे देणार कुठून? आज मी रुपया 2 रुपये मोल मजुरीने जातोय, पोरांचं पोट भागवतोय.
श्याम रामकृष्ण मोरे याला पोलीस स्टेशनला धरून नेले असता मला त्यांच्या मोठ्या भावाचा फोन आला का बुवा दाजी अशाने असं झालेलं आहे. तर मी त्वरित मग पोलीस स्टेशन शहर पोलीस स्टेशनला गेलो. तिथं गेल्यानंतर यांना पकडून नेलं. त्यांची गाठभेट घ्यायला मी गेलो असता त्यांना विचारणा केली कशामुळे अटक केलं काय, तर ते बोलले आम्हाला माहित नाही, साहेब आल्यानंतर साहेब सांगतील तुम्हाला काय ते सविस्तर. तर साहेब आल्यानंतर साहेबांचे जवळजवळ 3-4 तास वाट पाहिली. त्याच्यानंतर साहेबांची गाडी घेतली तर साहेब म्हणले त्याच्यावर गुन्हा दाखल करायचा आहे, असं तसं त्याने गाडी चोरलेली. म्हटलं साहेब त्याने गाडी कसं काय चोरली, कोणाची चोरली काय, तर त्याच्या विरोधात काय ठोस पुरावा आहेत का तुमच्याकडं? ते विचारलं तर ते म्हटले तुला तू थोड्या वेळाने ये. मला परत मागं काढून दिलं. मग त्याच्यानंतर फार संध्याकाळच्या टायमाला त्यांनी साहेबांकडे परत गेलो. साहेब म्हटले ताबा पावती करून त्याला घेऊन जाय आणि 8 दिवसात त्या गाडीवाल्याचा नाही तर गाडीचा शोध लावून द्या आम्हाला. तर मग ताबा पावती म्हणजे बुवा सोडला असं मला जाहीर मला वाटलं त्याला मग सोडता येते. गेल्यानंतर ते दिघे म्हणून आहे, 15,000 रुपये मी त्यांना दिले आणि त्याच्यानंतर ताबा पावती करून मी श्यामला घेऊन आलो. त्याच्यानंतर मग आमचे दादासाहेब बुचोडे साहेब यांच्याशी गाडी घेतली, असे आणि असं झालेलं पोलीस स्टेशनला. त्याच्यानंतर मग आम्ही आज या स्टेपला आलेलो आहे. आमचं इथे मागणं एवढंच आहे का हा जो गुन्हेगार त्यांनी मांडलाय तो गुन्हेगार नाही. आम्ही जर तो गुन्हेगार असता तर लेकरा बाळांमध्ये राहिला असता का? तिथं नसता राहिला, तो त्याच्यासारखा पळून गेला असता ना कुठंतरी. एवढाच आमचं एवढंच मागणं आहे का तो निर्दोष आहे, आम्हाला तो कागद द्यावा. त्याच्यानंतर त्यांच्या दारात कोणी पोलिसांनी जाऊ नये, काय नाही, तक्रार त्यांना त्रास देऊ नये. कारण आज आमची परिस्थिती अशी, आज दिवसभर काम करतो, संध्याकाळी पोटाला अन्न खाऊ अशी परिस्थिती आहे. एवढे मोठे व्यवहार कुठून करणार आहे?
दादासाहेब बुचुडे, वीटभट्टी कामगार संघटना जिल्हा प्रमुख म्हणून कार्यरत आहे. विषय असा आहे का जे आमरण उपोषण आज 3 तारखेला जे ठराव त्याला आम्ही ठाम भूमिका जी संघटनेद्वारे जी घेण्यात आली. विषय असा आहे, संगमनेर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ढोमणे आणि DG Dighe यांची सखोल चौकशी करून यांना सेवेतून निलंबितच केलं पाहिजे. निलंबित करण्याचं कारण असं आहे का जे आमचे काही गरीब आदिवासी समाजाचे जे भिल्ल समाजाचे जे कौटुंबिक आहेत त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. खोटे गुन्हे दाखल करून त्यांना धामधूम करायचं, पोलीस सेवेत जे रुजू आहेत दिघे यांनी कर्मचारी सोबत पाठवायचे. या कुटुंबाच्या घरी रात्री 12 वाजता गाडी पाठवली. गाडी पाठवल्यानंतर बाई माणसाच्या छेड काढण्यात आली. छेड काढल्यामुळं ते पूर्णपणे भयभीत होऊन गेलेले लोक आहेत. सकाळी 11 वाजता परत गाडी पाठवली. तिथं भयभीत झाल्यामुळं जो जो श्याम मोरे याच्या आईनं जेवण सोडून दिलेलं आहे. जर बळी आणि जीवितहानी जर झाली तर याला जोखमदार हा ढोमणे PIच राहणार आहे. त्यासाठी याला पहिलं निलंबित केलं पाहिजे. सर्वात महत्त्वाची मागणी आमची संघटनेची.
SP कडे काय मागणी?
SP कडे मागणी अशीच आहे आमची फक्त संघटनेची का हे जे सेवेतून निलंबित करायचं आहे ढोमणे PI संगमनेरचा. संगमनेरमध्ये जी हुकुमशाही, दंडमशाही जी वाढली, हा गुन्हेगारच, हा ढोमणेच गुन्हेगार आहे. गुन्हेगाराला जन्म घालणारा हा सुद्धा ढोमणेच आहेत. जो विनाकारण ज्याचा काही दोष नाही त्याच्यावर कलंकित कपाळावरती दोष कलंकित लावायचा आणि त्याला गुन्हेगार ठरवायचा, हा स्वतःला अमानुषपणे मारहाण करून जीविताला धोका निर्माण करायची, स्वतः यांना कोणत्या आदेशावर चालतोय हा, याच्याकडे विचारपूस केली पाहिजे.
गरिबावर अन्याय करायचा आणि खोटं नाटक करून त्यांना सखोल चौकशी करायची आणि हानमार करून कबुली जबाब द्यायला सांगायचा. या मुलावर जो झालेला दोष, खोटा गुन्हा दाखल केलाय, तो त्वरित मागं घ्यायचा आणि त्या लेखी स्वरूपात त्या तातडीनं का याचा त्या गुन्ह्यात घडलेला काही बी संबंध नाही असा एकरूप तत्वाचा कागद पाहिजे आम्हाला आणि निलंबित करायचा. धुमने PI या संगमनेर तालुक्यात नको आहे आम्हाला. आता आंदोलन करण्यात येईल या संगमनेर तालुका पोलीस स्टेशन समोर.